दोन शब्द बोलले जातात. नमस्कार.
नमस्कार.
आपण यापूर्वी वर्गखोली बांधकाम केले का?
भरपूर केले आहेत.
किती?
तामसवाडीला केले आहेत, कुरपेराला केले आहेत, आपल्या गावी केली आहे, इकडे धनेगावला केली आहे. म्हणजे जवळपास 7-8 वर्गखोल्या केल्या.
या वर्गखोली बांधकाम किती खर्च आणि वेळ लागेल?
खर्च आणि त्याचा जे आकार असते, वर्गखोलीची लांबी रुंदी असते, त्यावरून त्या वर्गखोलीची किंमत ठरली जाते. आणि गव्हर्नमेंटचे जे रेट असतात, सरकारचे जे रेट ठरवले आहेत, त्या ठरवलेल्या रेटानुसार त्याचे ते अंदाजपत्रक तयार केलं जाते आणि त्यानुसार त्याचे ते अंदाजपत्रकचे किंमत आपल्याला मग मिळते.
भाऊ, सांगा बरं एक प्रश्न, बांधकामात तुम्ही कोणत्या प्रकारची सामग्री वापरणार आहात?
बांधकामात केव्हाही बांधकाम करताना उत्कृष्ट उत्कृष्ट जो साहित्य असते, त्या उत्कृष्ट साहित्याचा वापर बांधकामात केला जातो.
बांधकाम साहित्य कुठून खरेदी करणार आहात?
बांधकाम साहित्य तुमसरवरून, तुमसरला बांधकाम साहित्याचे दुकान आहेत, तिथून त्या दुकानातून बांधकाम साहित्य आपण आपल्या बांधकामासाठी आणतो.
भाऊ, सांगा बरं की बांधकामाच्या प्रत्येक टप्प्याचे वेळापत्रक तयार करता का?
हो, वेळापत्रक तयार करतो आणि टप्प्याटप्प्यानं आपल्याला ते बांधकाम करावं लागते. टप्प्याटप्प्यानं बांधकाम केल्याशिवाय पुढील बांधकाम करता येत नाही.
भाऊ, सांगा बरं, बांधकाम करताना संभाव्य अडचणी येऊ शकतात का?
काय म्हटलं?
बांधकाम करताना संभाव्य अडचणी येऊ शकतात का?
अडचणी येऊ शकतात का?
बांधकाम करताना हो, नक्कीच अडचणी येतात. लोकांची अडचणी येतात. बांधकाम करताना जे आपले कामगार आहेत, कामगारांची अडचणी येतात. कामगार वेळेवर कामावर आलं नाही तर काम बंद ठेवावं लागते. वेळेवर साहित्य, कधी कधी साहित्य पोहोचत नाही, साहित्य लागणारं साहित्य अपुरा पडते. साहित्य जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण बांधकामाला सुरुवात करू शकत नाही.
त्या तुम्ही कशा हाताळाल?
कशा सोडवता?
त्या सोडवता म्हणजे आता समाज म्हणजे आपली जी परिस्थिती, बांधकामाची परिस्थिती आहे, ती परिस्थिती पाहून आपल्याला आता कोणतं बांधकामाचं साहित्य संपत आहे, तो बांधकामाचं साहित्य आपण आणायला पाहिजे. तो तिथे जर आपण आणलं तर आपल्याला बांधकाम करण्याकरता त्रास होणार नाही.
भाऊ, सांगा बरं का, वेळेवर काम पूर्ण करण्यासाठी काय उपाययोजना कराल?
वेळेवर काम करण्यासाठी जो मनुष्यबळ आहे, काम करणारा मनुष्यबळ, कामगार वर्ग, तो जर नियमित कामावर जर आला तर आपलं बांधकाम नियमित वेळेवर होईल.
भाऊ, सांगा, यापूर्वी केलेल्या कामामध्ये कधी वाद झाले का?
वाद म्हणता येणार नाही, चुका म्हणता येतील. तर त्या त्या चुका, सांगितलेल्या चुका तात्काळ दुरुस्त करणं हे त्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदाराच्या म्हणा किंवा त्या व्यक्तीच्या असते आणि तो ते त्या चुका दुरुस्त करतो.
भाऊ, सांगा बरं, तुमच्या पेमेंटच्या अटी काय असतील?
कशाच्या?